खर्ची ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत मागील कालखंडात केलेल्या विकास कामांच्या जोरावर ग्रामविकास परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून आपली उमेदवारी जाहीर करत उमेदवारांनी आपली कंबर कसली आहे. प्रचारादरम्यान उमेदवारांनी भेटीगाठी सुरू केल्या असून गावात विकास कामाच्या जोरावर आमच्या पॅनल विजयी होणार असा निर्धारही उमेदवारांनी केला आहे. गेल्या काळात गावातील 100% रस्ते काँक्रिटीकरण, महिलांसाठी विविध योजना, शेतकऱ्यांसाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून साहित्यांचे वाटप, नवीन गटारी बांधण्याचा निर्धार उमेदवारांनी मतदारांच्या भेटीप्रसंगी केला आहे.
बेटा.
कोण म्हणता येणार नाही, कोण म्हणता येणार नाही. परिवर्तन चालायचं, परिवर्तन चालायचं.
जय भवानी.
परिवर्तन चालायचं, परिवर्तन चालायचं.
जे काही कामं केले असतील त्याच्यापेक्षा दुपटीने काम आम्ही निश्चित करू, ही आमचा अजेंडा आहे. मागच्या वर्षी जवळजवळ 80 लाखाचे काम आमचे या गावात झालेले आहे. त्याच्यात पाण्याच्या गटारी असतील, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, गिरणेवरून 2 पाईपलाईन आणल्या आहेत, पाण्याच्या गटारी झाल्या आहेत, घरकुल दिलेले आहे और काँक्रिटीकरण झालेले आहे, अजून फेअर ब्लॉक बसवले गेलेले आहे, संडासी झाल्या आहेत, सार्वजनिक शौचालय झालेले आहेत, शाळेची भिंत झालेली आहे, वॉल कंपाऊंड झालेले आहे. जवळजवळ 80 ते 85 लाखाचं काम जवळपास झालेलं आहे.
गावात रस्ते काँक्रिटीकरण नाही झालं?
हो झाले, व्यायामशाळा झाली, सभागृह झालं आहे, विकास सोसायटी झालेली आहे.
पुढे काय करणार आहे? झालं हे सगळं?
हो, आता आम्हाला एकच अजेंडा आमचा आहे की पाण्याचं शुद्धीकरण आम्हाला बसवायचं आहे. वॉटर
बस वॉटर प्युरिफायच्या व्यतिरिक्त अजून काय नियोजन आहे?
जे राहिलेले काँक्रिटीकरण आहे तेही पूर्ण करायचे आहे.
परिवर्तन पॅनलचे मी माजी सरपंच, हे जो आता मागचा पॅनल आलेला आहे तेच उमेदवार आहेत, काही नवखे उमेदवार आहेत. यांनी पूर्ण गावामध्ये सहकार्य करण्याची पूर्ण भूमिका माझी पहिल्या वेळेपासून मी 15 वर्ष राजकारण केलेलं आहे. माझा त्यांना फुल पाठिंबा असल्याने सर्व साईच्या साई जागा आणण्याचा प्रयत्न माझा 100% आहे. आणि निस्ता पाणी टंचाईवर पहिलाच सरपंच मात करणारा जगन बळीराम पाटील याप्रमाणे पुरा परिसरात ओळखणारा माणूस हे सिद्धांत आहे. आणि या पॅनलसाठी पूर्णपणे मी खांद्याला खांदा लावून टाकीमध्ये उतरणारा पाणी स्वच्छ आहे का घाण आहे हे देखणारा एक नेवे सरपंच 12 गावामध्ये जगन.
बलराम पाटील म्हणून नावाजलेला आहे आणि सत्य परिस्थिती आहे. भानगड असो, तंटा असो, घराघरातून देखणारा आणि न्याय मिळवून देणारा हा पॅनल मागे खंबीर नेता उभा आहे. आणि सर्व जनतेला माझं आव्हान आहे की कोणाच्या बळी न पडता, भानगडी न करता मी शांततेने या पॅनलला विजयी करणारा आव्हान देतो.
ग्रामविकास परिवर्तन पॅनलच्या वतीने किशोर पाटील, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष असून येणारं हे जे माझं पॅनल आहे, गावाच्या वतीने जे पॅनल उभं केलेलं आहे हे खूप कार्यक्षम पॅनल आहे. यांच्यामध्ये राजेंद्र पाटील असतील, यांनी जवळपास 1 कोटीच्या आत कामं केलेली आहेत. गाव शांततामय आहे. येणारा अजेंडा खूप चांगला आहे. गावामध्ये विकास कामांचं भरपूर कामं करतील. आमच्या महिला असतील, बंधू असतील, हे पुढच्या दृष्टिकोनानं अतिशय चांगल्या प्रकारचं काम आम्ही राज्यस्तरावरून आणून गावाचा जास्तीत जास्त विकास कसा करता येईल या परीने आमचे प्रयत्न असतील. मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो की हे पॅनल 100% काम करेल आणि गावाच्या वतीने सर्व गाव यांच्या पाठीशी आहे असं म्हणायला काही अडचण नाही आहे आणि आमचा गावाचा पूर्ण त्यांना सपोर्ट आहे.
आपली सत्ता आहे, नेमका पुढचा अजेंडा काय राहणार?
अजेंडा असेल ग्रामविकास खातं हे हसन मुश्रीफ साहेबांकडे असल्यामुळे माझ्या वतीने जास्तीत जास्त राज्य शासनाकडून त्यांना काम कसे आणता येतील हे माझे पूर्ण प्रयत्न राहतील.
नमस्कार, माझं नाव रत्नाबाई राजेंद्र पाटील, मी माजी सरपंच. आतासुद्धा माझी तशी पूर्ण इच्छा आहे की जे राहिलेले कामं आहे उर्वरित ते आता पूर्णपणे सुरळीत जावे अशी माझी पूर्ण इच्छा आहे.
महिलांसाठी काय समस्या?
महिलांसाठी समस्या अशी आहे की महिलांसाठी विधवा महिला असतील त्यांच्यासाठी पगार किंवा ज्या विधवा महिला असतील त्यांच्या ज्या समस्या असतील त्या सुटल्या पाहिजे किंवा जे गरीब वस्तीतील लोक आहे त्यांचे लवकरात लवकर कामे झाले पाहिजे, अपूर्ण कामं ते पूर्ण व्हायला पाहिजे, मुलांची शाळेची व्यवस्था चांगली झाली पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
शौचालयाबद्दल काय सांगाल मग?
शौचालयाबद्दल पूर्ण गावात तर शौचालय झालेले जे बचत गटांमध्ये तर आम्ही आहेच. आमच्या गावात जवळजवळ 15 गट आहे. आम्ही ओम शांती गटातले आहे, अध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. आणि गटांमध्ये तर कामं भरपूर आहे, पण त्यांना मार्केटिंग नाही, त्याच्यामुळे आमच्या महिला आहे ना तर थोड्या नाराज आहे, त्याच्यामुळे मार्केटिंग पाहिजे आम्हाला. महिला तर खूपच उत्सुक आहे. बचत गटामधून आम्ही तर खरोखर महिलांना रोजगार आम्ही मधून आहे, बचत गटामधून तर खरंच आम्ही त्यांना रोजगार देणार आहे.
मागील 5 वर्षात ज्या बॉडीने कामं केलेली आहेत ती मला तरी नाही वाटत की आतापर्यंत ज्या ग्रामपंचायतीच्या 35 वर्षाच्या इतिहासात एवढी कामं झालेली नाहीत. त्यात मग महिलांविषयी असो, आरोग्याविषयी असो, तरुणांविषयी असो किंवा इतर समस्या असो, सगळ्या बाबतीत मागच्या बॉडीने जेवढी कामं केलीत त्याला आजही कोणी कोणतीही मागची बॉडी आव्हान देऊ शकत नाही, हे देखील खरं आहे आणि हे उपस्थित असलेली जनता या माझ्या वाक्याला साक्षी आहे. दुसरी गोष्ट झाली, तरुणांसाठी मागच्या वर्षी व्यायामशाळेचं आम्ही काम केलं. त्यात आता मागच्या बॉडीनी पण 14 वित्त आयोगच्या आराखड्यात साहित्य देखील मंजूर केलेलं आहे. नवीन बॉडी बसताच ते काम लवकरात लवकर पूर्ण होईल हेही आहे. आणि आताचे जे उमेदवार आहेत त्यात दिलीपदादा जे असतील ते तरुण असल्यामुळे तरुणांसाठी नक्कीच पुढे खूप कामं करतील ही देखील सगळ्या गावाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि ती पूर्ण करतील हा देखील विश्वास आहे. दुसरी गोष्ट अशी की जेवढ मागच्या याच्यात कामं केलेली आहेत ती कामं जवळजवळ म्हणजे नुसतंच ग्रामपंचायतीच्या निधीवर अवलंबून न राहता इतर देखील निधी मिळवण्यासाठी सरपंच आणि तसेच सर्व बॉडीने मनापासून प्रयत्न केलेले आहेत. त्यात मग खासदार निधी असेल, किशोरदादांकडून आमदार निधी असेल, या सर्व कामांमध्ये 25-15ची कामं असतील, दलित वस्तीचे पूर्ण पूर्ण निधी खर्च करण्यात देखील ही बॉडी यशस्वी झालेली आहे. बऱ्याच ग्रामपंचायतींमध्ये असे आढळून येते की त्यांचा स्वतःचा निधी ते पूर्ण खर्च करू शकत नाही, पण ह्या मागील बॉडीने स्वतःचा निधी खर्च करून अतिरिक्त निधीची कामं केली आणि गावाला विकास काय असतो हा दाखवून दिलं, जेणेकरून मागील सत्ताधाऱ्यांनी प्लॉट परिसराला पूर्णपणे वंचित ठेवण्याचं काम केलेलं होतं, पण मागील बॉडीने तसं न करता मागासवर्गीय वस्तीवर जास्त भर देऊन तिथे जास्त कामं केलेली आहेत. तसेच कारण असेल, महिलांसाठी 6 युनिटचे भव्य शौचालय असेल किंवा बऱ्याच बचत गटांना वेगवेगळे साहित्य, अंगणवाड्यांना वेगवेगळे साहित्य, तसेच लहान मुलांची जिल्हा परिषद शाळेला डिजिटल करण्याचे काम देखील मागील बॉडीने केलेले आहे. त्यात संगणक, प्रोजेक्टर असे आधुनिक साहित्य जिल्हा परिषद शाळेला दिलेले आहे.
माझ्या पाठीशी फार तरुण मंडळी फार भरपूर यांनी आम्हाला साथ दिली आणि मी या पुढे कामाला वेग दाखवेल हे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.